सकाळ सकाळी अण्णांची फोटोची पूजा चालू आहे. तर आंघोळ केल्यानंतर बघा फोटो वगैरे सगळं स्वच्छ पुसून घेतलं. दररोजच असतंय पण आज थोडीशी खास अण्णांची आज पुण्यतिथी. बागेतली सगळी फुलं आणली आणि गुलाबाची फुलं पण नेमकं आज उमललेली. गोपीचंद लावावंच लागतंय का हो? आणि बुक्का. सकाळ सकाळी हे चाललेत पाल घेऊन. तर मळ्यात आज तुरी गोळा करायचंय, ते घेऊन जावाय जाताना, काल भरलंय. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले साडेआठ आणि देवपूजा वगैरे आवरले. आज उशिराच केले, म्हणजे म्हणजे उठले लवकर, सगळं म्हणजे बाहेरचं साफसफाई आणि अण्णांच्या फोटोची पूजा अर्चा अगदी व्यवस्थित करून घेतली. दररोजच आपले गडबडीचे काम आहेत. तर ह्यांना पूजा म्हणजे करा म्हटलं, फोटो वगैरे सगळं पुसून फुलं वगैरे घातली. नेमकं आज गुलाबाची फुलं वगैरे उमललेली होती, सगळी फुलं बागेतली अण्णांना चढवली. आपल्या अण्णांना सहा वर्ष झाले जाऊन. मध्ये ताईंचे कमेंट होती की तुझे सासरे कशाने वारले, तर माझे सासरे अचानक अटॅक येऊन वारले. बरोबर सहा वर्ष झाले त्या गोष्टीला. तर हा दिवस कधीच येऊ नये वाटतंय, पण येतोच. <laughs> कॅलेंडर पलटले की दिवस येतोच. तर त्यांच्या नैवेद्यासाठी वगैरे आज पुरणपोळी वगैरे करायची आहे. आमच्या इथे बघा माळ घातलं तर पुण्यतिथी करत नाहीत, पुण्यतिथी केलं तर माळ घालत नाहीत. पण आमचं कसं आहे माहितीये का, त्यांनी सगळं साम्राज्य निर्माण त्यांनी करून ठेवलेलं आहे. त्यांच्यासाठी एक दिवस हा दिवस आपण थोडंसं म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवलं तर मला वाटतंय बरं वाटतंय. पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. बाहेर डाळ शिजत घातले, आई लावायला तिथं जा. आणि ह्यांनी पूजा करून गेले. मळ्याकडं तुरी गोळा करायची आहेत, पाल वगैरे घेऊन. तुरी गोळा करायला ना भरपूर अशा जुन्या साड्या वगैरे लागतात, ते सगळं साहित्य वगैरे घेऊन गेलेत. मी का आज मळ्याला जात नाही, कारण की घरात पुरणपोळीचा पण स्वयंपाक आहे आणि दुसरी गोष्ट आज लग्नाला जायचं आहे, मुंबईला जायचं आज परीला ती सोडून. हे कुठले गुलाब आणले?
परीला सोडून जायचं आज का नाही परी? शेटी पण माझ्यासारखं मागं लागतंय. त्याला म्हटलं बाई खूप लांबचा प्रवास आहे आणि कसं म्हणजे मांडीवर नेण्यापेक्षा किंवा तिला हे दुख ते दुख ह्या आठवड्यात भरपूर व्हायला लागले, त्यामुळे तिला त्रास नकोच, त्यामुळे तू नकोच म्हणलं तिला. तिची सहल पण जाणार आहे, तू सहलीला जा म्हणलं तिला. माझ्या लग्न जर बोललं तर माझ्या चुलत नंदेच्या मुलाचं लग्न आहे मुंबईला. तर तसं बघायला गेलं तर मी मुंबईला दुसऱ्यांदा चालले आणि असं जर बघायला गेलं तर घरातून मी एकटी पहिल्यांदा चालले. अशी मेहंदी काढली, अगदी साधी पारंपरिक पद्धतीची मला मेहंदी आवडते डिझाईनपेक्षा. रडूबाई रडत होतं, मी काढणार आहे मी काढणार आहे, कारण की सगळ्या काल म्हणजे माझ्या चुलत जाऊबाईला जाऊन मेहंदी काढली लग्नासाठी, दोन हातावरती, एक दिदी एक परत सैन. आज मी तुम्हाला दाखवते त्यांच्या हातावरची मेहंदी. संध्याकाळी जायचे पाच वाजता, त्याच्या अगोदर मला बॅग आवरायची आहे आणि उद्या लग्न आहे, बॅग पण आवरायचं आहे, अण्णांचं नैवेद्य दाखवायचं आहे. तर चला स्वयंपाक करायचा आहे आणि सगळ्यात आधी आज चहा करायचा. नऊ वाजले, आजीचा चहाचा टायमिंग होऊन गेले. दररोज आजी दुसऱ्यांदा चहा असतो, स्वयंपाक झालेला असतो ना. आणि पीठ हे करायचंय, भजीचं पीठ मळायचंय मला. भजीचं पीठ मळण्यासाठी भरपूर कोथिंबीर घेतलंय, परत बारीक चिरलेला कांदा घेतलाय, परत मिरची घेतलाय आणि मीठ घालणार ह्याच्यामध्ये, आणि ओवा घेतलाय. सायकलिंग करून आली का तू? मीठ वगैरे घालून ना ह्याला मिक्स करणार. एका ताईनं मला म्हणलं होतं सोडा नाही घालायचा, नाही तर नाही घालायचा, आपलं नंतर कडलेलं तेल घालून मिक्स करणार. हम्म थांब, मीठ घालायचंय मला. चला हे सगळं मळून घेते. परी आंघोळ केले, तिला चहा देते, चहा दूध. कट छान दिसतोय परीचा. हे परी, कटाची आमटी करताना एरवी कांदा आणि टोमॅटो घालत असते, पण अगदी थोड्या प्रमाणात, म्हणजे म्हणजे बघा तीन ते चार वाट्याच आमटी बनवायची आहे, कारण की ह्यांना पण आवडत नाही आणि सईला पण आवडत नाही. आणि विशेष म्हणजे म्हणजे सकाळचा एका टायमाचा स्वयंपाक करायचा आहे. हे पर्ण बघा कसं मिक्स करून गेले भजीचं, फक्त त्यात पाणी घालून मिक्स करायचंय मला. आणि लसूण खोबरं फ्रेशच करते आमटीसाठी पण आणि मला पाच सहा दिवसासाठी पण. आला आहे यात, परत लसूण आहे आणि किसलेलं खोबरं. तर मला वेळ असेल तर मी किसून ठेवते खोबरं, जेव्हा आपण ओले खोबरं फोडतो किंवा झाडावरचं जेव्हा नारळ पडतं त्यावेळेस, जेणेकरून पटकन मला असं उपयोगाला येते. चहा ठेवलं एका बाजूला. तर आज काय नाश्ता म्हणजे एरवी काय तर काय देत असते आई ना, तर अण्णांच्या फोटोचं पूजा केल्याशिवाय पण ना जेवता येत नाही ना. आई चांगलं आणलंय हो.
त्याला नाही.
कुठलं आहे? बारीक झाडाचं आणलंय काय?
ते बारके गावाकडलं.
होय, शिजले बाई.
शिजल्यात.
तर पाव किलो होईल
काढला कोळसा तेवढा, गच्च बसलं महाग जाळत जाळत.
ह्याच्यामध्ये वय कोंडून बसलंय झाड.
हा, मग काढलं.
विकतची डाळ किती ढब्बी दिसते बघा.
शिस्त शिस्त. बस पाणी.
बघू की आत किती आहे. हो, एक चपाती का पुरणपोळी खायची आज? एक खायची एक. थांबा गोळ आणते आहे. गुळवणी काय बास केवढा गुळ
बस इकडं. ते दिल का काढून?
देईल की. सुट्टी आहे शाळेला आज नाताळ, तर सगळ्यांना नाताळच्या ना खूप साऱ्या शुभेच्छा. आज ख्रिसमस सुट्टी असते बऱ्याच जणांना, तर आज परिसरीला पण सुट्टी आहे. आणि आपल्या यात्रेच्या सुट्टी नाही नाही आपल्या यात्रेच लांब आहे अजून. आपली यात्रा आपली यात्रा लांब आहे.
काय?
सानिका त्यांना सुट्टी असते वाटतं सार्थकला.
हा.
नाताळाच्या सुट्ट्या
नाताळ सुट्टी आहे. हा, मग.
पहिला हायस्कूलला सुट्टी असायची, ती आता मिरजला आहे. लहानपणी इंग्लिश मिडियमला नसायची का?
हं.
इंग्लिश मिडियम शाळेला सुट्टी असते. सार्थकला असेल बघा, त्यांची जतची यात्रा पण होते.
सारखं कालच्या धरणं आहे सारखं सुट्टी.
हम्म परवा दिवशीपासून जतची यात्रा. आपल्या ह्याला याला माहिला कधी परवा दिवशी निवड आहे ना,
हम्म.
परवा दिवशी पादुकाला.
हं.
बघा मस्त आपली अशी भजी झाले. जेवढी मळ्यातली कोथिंबीर आणि निम्मी घातली त्यामुळे एक नंबर झाला असणार आहे. पहिला नैवेद्य आपल्या चुलीसाठी पोळ्या करतोय आणि पोळी चांगली झाली की लाटायला बरं वाटतंय. तेवढंच थोडंच आपलं पुरण केलेले पण मस्त होत आहेत पोळ्या. आणि दोन मीडियम साईजच्या अण्णांच्या फोटोसाठी आणि बाकीच्या आपल्याला खाण्यासाठी. अजून एक चार पाच होते ना की आई, चार पाच एका जेवणाचं करावं लागलंय आम्ही, कारण की पोळ्या जास्त कोणी खात नाही.
हं.
पण जास्तीच आता दिवाळीपासून पोळी नाही आहे, त्यामुळे आता मला पण खावाटा लागले पोळी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा होते त्या आई, लय झाल्या.
हं.
आणि अगदी गुबगुबी छान, अगदी मनापासून अण्णांसाठी केले ना, त्यामुळे पोळ्या छान झाल्या. नाहीतर एरवी सणाला ना काहीतरी काय प्रॉब्लेम येते किती जरी करायला गेलं.
हं.
एरवी सणाला पोळ्या फुट काय कर होते, अण्णाने काय ताप दिला नाही.
हं.
अण्णाने काय ताप दिला नाही तसं आल्या हो. अण्णा म्हटलं त्रास नको व्हायला लय. आजीला खोकला अजून चालू झाला का? आजी खोकती रात्रीपर्यंत नाही ना? मग होय आई, औषध प्याताय नाही मग?
गोळी राहिली ती ग दोन तीन दिवस.
आगो बाय, तेव्हा मस्त पोळ्या होत्या. बाबा काढतात बरोबर चौकोन काढा. नाही आता ते वरती धुरा असणारच की, स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघ की
बाबा हे मोठं घ्या, लय छान आहे ते.
ए आता फुटलंय ते, खालचं घ्या, जिवाळा लागेल हो.
परी
फुटलं घ्या की घ्या. सायनं जरा आकार द्या बरं का.
म्हाळाच्या वेळेस बरेच जण नेल्या माहितीये का आपल्यातली पानं नैवेद्य. हा मग गावात हे नेलते की स्वच्छ धुवून घेऊया आधीच. ए गिळा बिळाल बॉल ते मोठं झालं नाही असू दे. त्याचं मधलं शिरलंय मोठं आहे पण असू दे.
हम्म हम्म हम्म.
हे संध्याकाळी नाही तर उद्या गायला द्यायचं बरं का.
हम्म.
मळ्यात जाताना गाय आहेत भरपूर.
माझ्या हाताने
आपल्यात पण गाय होती बरं का, बरेच वर्ष गाय होती. अण्णा असतानाच ती गाय ना एक्सपायर झाली. अशी किती गाय वारले आपले?
दोन.
दोन गाय वारले. मग एकाला आम्ही विचारलो तर गायीसाठी आम्ही बरंच देवधर्म केलेलो होतो, पण गाय धार्जिन नाही म्हणून आम्हाला सांगितलं. त्यामुळे आम्ही गाय आता म्हणजे पाळायचंच नाही ठरवले. बरं दवाखाना केलं आणि महिना दोन महिन्यानं असं गाय अशी पडून होती. ते बघितलं तर ते अवस्था असं आम्हाला करमत नव्हतं. म्हणजे गायला आमच्या कॅन्सर झालं, कॅन्सर. हे बघा आपली कटाची आमटी. आज मी ह्याला टोमॅटो कांदा टाकले नाही कारण की खूपच प्रमाण कमी आहे, त्यामुळं भरपूर लसूण खोबरं आलं असंच टाकलेलं आहे.
बस का दोन?
होय होय आई.
बस ना.
हा आणि कुरड्या पापड्या. नाहीतर गायची पूजा करा ना, आपल्यात बरेच लोक यायची
निवड दाखव ना.
दाखवा लागले. सायकल आणली का तू? मग थांबा, तूप घालूया. परे याच्यावर झाकण घे ग.
हा?
चला एक तांबे पाणी घेते पिल्लू, आमटी टाकले.
आणखी कुठे?
चला एक तांबे पाणी घेता तुम्ही.
हम्म.
वेडा वेडा पोरगा मनोरा लाड करते म्हणून हे वरडते.
त्याला हिला घेतली म्हणून. तू नाही माझा, नाही, ती नाही माझा, नाही येत.
सोड सोनू येईल अंगावर.
माझा ना आईलय की चार पाच.
ठेवा तिथंच अगरबत्ती.
सगळ्या अगरबत्तीच्या काड्या मी लावलेलीच आहे.
होय
ठेवू का असं काय तुकडा?
नाही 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 नको नको, आहे असंच ठेवायचं. हा तसं बरोबर.
मी पण असं धूप कर को माझे ना.
आणि ही बघा बॅग असं रेडी केलेलं आहे. आणि लग्नात घालण्यासाठी एक साडी आणि लग्न झाल्यानंतर येताना बदलण्यासाठी एक साडी घेतलेला आहे. जे काय मला सामान लागतंय, म्हणजे आता आजचा मुक्काम म्हटल्यानंतर जे आपल्या गोष्टी लागतात ते सगळं घेतलेलं आहे. आणि ह्या बॅगमध्ये पटकन मला घेता येईल अशा वस्तू घेतलेल्या आहे. तर म्हटलं आता वन साइडेड बॅग घ्यावं. आणि बाहेर गेली की मला ही बॅग जरा थोडीशी बरं पडते. दिसायला एवढीशी छोटीशी बॅग दिसते तुम्हाला हे, पण बरंच असं हे सामान बसते ह्या बॅगमध्ये. आणि मला ह्याचा खूप छान अनुभव आला, त्यामुळे मला हीच बॅग जास्तीत जास्त आवडते बाहेर नेण्यासाठी. आणि स्वेटर बाहेर जायचं म्हटल्यानंतर मी धुतलंय काल, तर मला तर नको वाटायला लागलंय स्वेटर, कारण की बघा आता आठ दिवस झाले अजिबात थंडी नाही, उकाडा म्हणजे उकाडाच आहे. पण ह्यांना वाटते की स्वेटर न्यावं, नाही नेलं तर ऐकलं नाही असं वाटेल ह्यांचं. आणि नेलं तर हे बघा तेवढंच कम्फर्टेबल असं म्हणजे माझ्यासाठी बॅग भरलेलं आहे, जास्त ओझं पण नाही आणि हलकं पण नाही. आणि हे स्वेटर जर नेलं तर ह्याला कुठं सांभाळत बसू असं मला वाटायला लागले. बघू आता घ्यायचं घेतलंय स्वेटर आणि ह्यांनी आल्यानंतर, त्यामुळे मी आता वरच ठेवणार आहे. सगळं मला तयारी केलेली आहे. आणि मुंबईला जाण्यासाठी मी पहिल्यांदाच असं सई परीला सोडून जाते, ह्यांना सोडून जाते किंवा आईला एकटी, म्हणजे आपल्या घरातली इतक्याला आम्ही प्रवास करते. तसं माझ्यासोबत मला धरून आम्ही सात का आठ जण आहे सगळे, म्हणजे चुलत सासरे आणि एक माझी नणंद आहे आणि एक जाऊबाई आहे, एवढे आम्ही जाणार आहे. आणि इर्टिगा गाडी आहे, त्यामुळे परीला नको म्हणून सांगितलंय. ऐकलंय माझं बाळ, ऐकलंय तरी पण तिला आशा आहे मनात की आई नेईल आई नेईल. आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे की परी खूप हट्टी आहे, तसं काही नाही, शेंडी फळ आहे, जास्ती जरा लाड झालंय त्यामुळं. का नाही बाय बाय बोलत नाही आता कोणाला जास्त, जर लाडकं जरा हेच असते ना बारकं <laughs> त्यामुळं बघा. आणि ह्यांनी गोळी वगैरे मला आणून दिल्या, उलटीचा का त्रास होत नाही, पण किती काळजी लागली ह्यांना, लांबचा प्रवास आहे म्हणून मला गोळी पण आणून दिली. आणि चहा वगैरे सगळं झालंय, भांडी ही जी आपल्या घरातले रोजची काम आहे ते सगळं करून घेतलंय. जास्त जेवढं होत आहे तेवढं मी करून घेते, नंतर आई आहेतच. आणि काळी साडी घातली, तर काळी साडी का घातली सांगू का, जसं की बघा आता रात्रीचा प्रवास आहे आणि आपण आता झोपूनच जाणार आहे आणि काठापदराची वगैरे साडी घातल्या ना आता प्रवासामध्ये एकदम चुरगाळ्या जातात आणि खराब होते, त्यामुळे म्हणलं ही साडी घालावं. तर ही साडी मला ना ह्यांनी आज दोन वर्ष अॅनिव्हर्सरीला दिलेली गिफ्ट, तर मला आवडते ही साडी, त्यामुळे म्हटलं ही साडी घालावं. चला आता त्यांचा फोन आला की इथंच येते गाडी आपल्या घराजवळ, तर तुम्हाला मी माझा प्रवास पण म्हणजे शॉर्टकट व्हायला प्रवास, खाणं पिणं, लग्नाच्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करणार आहे. तयार तर झाले मी, तर आणखी जायला एक तास बाकी आहे. तर संध्याकाळचे वाजले सहा, तर सातला निघायचे म्हणते. म्हटलं आता चला पटकन स्वयंपाक करूया म्हटलं आहे ना. जसं की बघा भात आहे सकाळी केलेला आणि सकाळची आमटी आणि पोळी दोन तीन शिल्लक आहे तसं, पोळ्या. पण आईचं कसं म्हणजे वयानुसार वगैरे पोट बिघडतं ना, आणि ह्यांना पण पोळी काय जास्तीचं आवडत नाही. म्हटलं चला पटकन बाजरीची भाकरी बनवावं. तर पटकन साडी काढते, परत एकदा परत विंचरते, काही हरकत नाही. घरातले सगळे कामं होतात, आईंचं एक टेन्शन जाते आणि पटकन आपलं नॉर्मल काय तर खाऊन घेते. आई गेले जळण आणायला, तोपर्यंत आपलं बाजरीची भा भाकरी करायचं आहे, पीठ वगैरे बाहेर घेऊन जाते. पटकन आपली कुठली तरी एक भाजी जसं की वांगा किंवा बटाटा हे दोन्हीपैकी करणार आहे, कारण की कटाची आमटी पण आहे त्यामुळं. आईच्या पोळी पोळी गरम करतायत आई, आणि आई भाजायला की सहसा आरावरच भाजतात, मला काही इतकं जमत नाही. तू पांडेस का? हं, खा. सर्दी एक आल्या बाईला म्हणजे. थांब थांब असं कर, ह्याच्यामध्ये घाल. हां दम ओके. थांब थांब.
काय आणलंय?
लकीला पोळी घालायची ना. अरे तुपाचा डब्बा जुनावाला आणलाय, दुसऱ्यात दुसऱ्यात तूप भरलंय का?
डबा घेऊन येत का? डबा घेऊन
हे घासून ठेवलं, दुसऱ्यात भरलंय. असंच पाहिजे तुला. आईंनी आरावर भाजलेले भाकरी बघा, मस्त एक नंबर. परी जेवून गेली. ह्याच ताटामध्ये ना मी खायला घेणार गरम गरम भाकरी भाजी, यम्मी. सात वाजले, स्वयंपाक झाला, जेवण केलं आणि आता निघाले बघा. गाडी आले बाहेर, इथं आपल्या इथंच आले. तर चला मुंबईला जाण्यासाठी तयारी केली पूर्ण. संध्याकाळचे सात वाजले, जेवण जेवण झालं, सगळं झालं, भाकरी पण झाल्या, पूर्ण स्वयंपाकच झाला. तर चला आपल्या इथंच गाडी आले, तर निघाले बघा मुंबईला. तर येऊ येऊ हा बघू एक पीस बघू. हा दीदी बाहेर आहे ना, रडायची नाही, आई उद्या येते काय. तर दोघीच्या आताच लागली भांडण मी नसताना. तर चला परे मग शूज काढले. हॅलो हलवाला सोनू आले, सोनू सायकल चालवलं. तर हे बघा इथलं समोरच घर आहे आपल्या घरापासून जवळ. लकी तू काय येऊ नको माझ्या लकी.
आज स्वेटर कशाला घातले?
आता का बाबा, आता थंडी वाज, माझ्यापेक्षा बाबाला थंडी वाजायला लागली.
ठेव की ह्याच्यात आहे. कोणीच घातलं नाही.
कुठं गाडी आले का?
कोणीच घातलं नाही.
घालवायला बिराडा चाले पूर्ण. लकी सुद्धा येऊन उभारलाय. लकी लकी जा घरे, जा घरे.
तेवढं तेवढं सगळ्यांचं म्हटलं तर डिक्की लहानच पडणार. तुमची बसते पुढं. नाही ना, तुम्ही पुढं बसताय ना, ते पुढं तुमची बॅग बसते.
चला घातले असते की नाही ड्रेस मस्त पैकी. आहो परू भांडायचं नाही, रडायचं नाही काय.
श्रीराम समर्थ.
थांबा अण्णा.
तुझ्या मोबाईल मध्ये होती का परत आपल्या
थोड्या पुढे घ्या.
ही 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 ठेव बरोबर आहे.
नाही कुठं.
ही ही ठेव.
नाही नाही बस.
आडवी.
हे दोन जागा राहिले ते की अजून. त्या पुढे घ्या की.
गाडी कुठे पण घेणार इकडे.
शिवाय.
पूर्णीला येऊन पोचलोय बघा. तर एक हॉटेल बघून चहा पाण्याला आणि घरूनच जेवण करून आले, त्यामुळे जेवणाचा काय प्रश्न नाही. ज्यांना चहा कॉफी पाहिजे चहा कॉफी, तर चला घ्यायचं कॉफी.
कॉफी.
चला चला, एक हॉटेल बघितलं चांगलं आपलं. नऊ वाजलेत रात्रीचे. बर झाला अण्णा प्रवासात इथं छान ना?
एकदम छान.
चला शुभांगीत आहे मेहंदी दाखव सईपरीची. ही कोणी काढले? ही सईने काढलेली मेहंदी आहे. ही परीनं काढले बघा. ही कोणीच काढली नाही, मी काढले. हा, हे आमच्या ननंदबाई, हे जाऊबाई, हे सासरे. तर चला, काय घेणार का माहिती आता, चहा कॉफी काय. अवतारांवरून तुम्हाला कळत असेल की मी झोपले होते, दहाला झोपले होते, बरोबर साडे अकरा वाजले. पाटस या ठिकाणी आलो आहे. तर पुणे बरंच आणखी लांब आहे. आता म्हटलं इथंच आपलं व्हिडिओचा एंड करावं. झोप इतकी आले, खूप यायला लागले. तर आम्हाला ना ब- बरोबर मुंबईला आता सध्या जायचं नेरूळला, परत इथून जायचं ठाणेला. बोलणं काय होणार नाही. म्हटलं इथंच व्हिडिओचा एंड करावं. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, किती छान सगळे कमेंट करता, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. चला बाय.